नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ट्रेलर-पिकअप टेम्पोचा भीषण अपघात, एक ठार पाच जखमी. पिकअप टेम्पोला लोखंडी रॉडने फरफटत नेले. गणेश विसर्जन उरकून मुंबईकडे परतणाऱ्या दोन पिकअप टेम्पोला रविवारी मध्यरात्री 12:30च्या सुमारास माळवाडी, तालुका मावळ येथे ट्रेलरची जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात शालूबाई विष्णू गुंड, वय 67 वर्षे, राहणार कामवठे पनवेल, मूळ राहणार वडगाव दर्या, जिल्हा अहिल्यानगर यांचा जागीच मृत्यू झाला, तर एका चिमुरड्यासह पाच जण जखमी झाले आहेत. अपघातानंतर ट्रेलर चालक पसार झाला असून जखमींवर तळेगाव स्टेशन येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये स्वप्नील विष्णू गुंड, वय 34 वर्षे, संदेश हरिश्चंद्र ढेरे, वय 19 वर्षे, रंगनाथ गंगाराम आहेर, वय 36 वर्षे, शीतल रंगनाथ आहेर, वय 34 वर्षे व शिवांश रंगनाथ आहेर, वय 5 वर्षे, सर्व राहणार कामवठे पनवेल, मूळ राहणार आणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचा समावेश आहे. स्वप्नील गुंडे यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अपघातावेळी ट्रेलरमधील लोखंडी रॉड बाहेर आल्याने त्यांनी पिकअप टेम्पो फरफटत नेला. लोखंडी सामान रस्त्यावर अस्ताव्यस्त पडल्याने काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. क्रेनच्या साहाय्याने वाहने बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली. पिकअप टेम्पोंचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान तळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज चौधरी यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेमुळे गुंडाहेर व ढेरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गणेशोत्सवानिमित्त गावी येऊन मुंबईकडे परतणाऱ्या या कुटुंबांवर काळाने घाला घातला अशी हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.